हाय, हॅलो, नमस्कार आणि आजच्या आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळचे सव्वा दहा वाजलेले आहेत आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. आणि आता मुलांची एक्झाम आहे. मी रोजच्या ब्लॉगमध्ये हेच सांगत राहणार आहे की मुलांची एक्झाम आहे, मुलांची एक्झाम आहे. आणि आज आरूला सुट्टी असल्यामुळे ती घरीच बसली अभ्यास करत. शिवांश सुद्धा आज गेला नाही शाळेत, तर त्याची एक्झाम झालेली, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. म्हटलं ठीक आहे, नाही जायचं तर नको जाऊ, असं पण दोन दिवसांनी त्याला सुट्टीच लागणार आहे. आणि घरातलं क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं आहे, म्हणजे रोजचं झाडून पुसून वगैरे सगळं. आणि कपडे भांडी बाकी आहे. स्वयंपाक तर मी सकाळी सकाळीच करून घेतला, कारण आता उन्हाळा आहे, भरपूर गरमी आहे आणि इकडे गुजरातमध्ये तर फार जास्त उष्णता आहे, त्याच्यामुळे मग किचनमध्ये दुपारच्या वेळी नको वाटतं दहाच्या नंतर, म्हणून मग मी सकाळी सकाळी स्वयंपाक आवरून घेतले.
तर आता सकाळची वेळ आहे, इथं दहा साडेदहा वाजलेले आहेत आणि मुलांना दोघांना बसवलेले अभ्यास करत मी. आणि शिमाशची एक्झाम झालेली पण तरी पण त्यालाही बसवलं मी, कारण मग तो इकडे तिकडे मस्ती करत राहतो आणि तिला डिस्टर्ब करतो, त्याच्यापेक्षा त्याला पण काहीतरी लिहून दिलेले, तू पण करत बस बेटा म्हणून. तर आता घरातलं झाडून पुसून वगैरे झालेले, पुढचं अंगण सगळं धुवून काढलेले, पुसूनसुद्धा घेतलेले. आणि इथं किचनमधलं प्लॅटफॉर्म तेवढं साफ करायचं बाकी आहे, कारण यांना सतत काही ना काहीतरी बनवून द्यावं लागतं आणि मग सगळी कामं झाल्यानंतर शांततेने होऊन जातं आतलं, म्हणून तसंच ठेवलेले. आज देवपूजासुद्धा बाकी आहे, कारण देवपूजा मला थोडीशी व्यवस्थित करायची, म्हणजे देव चांगले धुवून घ्यायचेत, घासून घ्यायचेत, ते काळवंडलेले थोडेसे म्हणून म्हणून मग ती शेवटच ठेवली मी, कारण सकाळी सकाळी मला काही वेळ भेटत नाही देवपूजा वगैरे करायला. सगळ्यांना सकाळी जायचं असतं, त्याच्यामुळे त्यांची तयारी टिफिन वगैरे बघायचं असतं. आणि किचनमधली जी भांडी होती नाश्त्याची, स्वयंपाक केलेली वगैरे सगळी भांडी पण बाहेर आणून ठेवलेली आहेत मी. कपडेसुद्धा बाकी आहेत, कपडे कालची थोडीशी आणि आजची अशी दोन दिवसाची आहेत, कारण मशीन माझं मोठं असल्यामुळं नऊ के जीचं असल्यामुळं थोडीशी कपडे टाकून पण ड्रम खराब होतो असं म्हणतात, म्हणून मग मी दोन दिवसाला टाकते, म्हणजे एक दिवस आड टाकून घेते कपडे. तर कढीपत्तासुद्धा छान फुटलेला आहे, मस्त नव्हती फुटलेली, याची कटिंग करायची राहून गेली मला, मागच्या महिन्यातच त्याची कटिंग करायला हवी होती मी. एक नवीन रोपसुद्धा उगून आलेले तिथं खाली, बहुतेक मुळालाच फुटलेले ते, कारण कढीपत्त्याचं रोप मुळालाच फुटून येतं नेहमी. आणि कसं होतं, मुलं घरी असले की काम होत नाही, मग सतत मम्मा हे मम्मा ते, तर त्याला आता काहीतरी लिहून द्यायचं मध्येच, मला गुजरातीमध्ये लिहून दे, मला मराठी हिंदीमध्ये अ आई लिहून दे, असं चालू असतं. गुजराती तर काही मला येत नाही, त्याच्यामुळं म्हणजे येत नाही असं वाचायला वगैरे येतं मला, बोलता येतं, समजतंही चांगलं, पण मग बरोबर लिहू शकत नाही, माझ्याकडून काही चुकलं तर उगाच चुकीचं त्याला शिकवलं जायला नको म्हणून मी गुजरातीच्या फंद्यातच पडत नाही, बाकीचं सगळं करून घेते. तर आता देवाचं मेन म्हणजे मला हा प्रश्न आहे की असं म्हणतात की देव पितांबरीने घासू नये, लिंबूने सुद्धा घासू नयेत, कारण त्याच्यामध्ये ॲसिड असतं, पितांबरीमध्ये सुद्धा केमिकल असतात आणि ॲसिड असतं, त्याच्यामुळे त्याने देव लावून धुवू नयेत. देव शक्यतो दह्याने किंवा ताकाने धुवून घ्यावेत असं म्हणतात.
पण मग दह्याने आणि ताकाने जास्तच मेनचट होतात. आणि कसं आहे ना, इकडे मी जिथं राहते तिथं गुजरातमध्ये अंकलेश्वरमध्ये पाण्यामध्ये फार जास्त क्षार आहे, खूपच खारट पाणी एकदम लागतं. इथं जी उंची आहे ती एकदम कमी आहे आणि समुद्रसुद्धा जवळ असल्यामुळे हवेतसुद्धा इथल्या क्षार आहे. म्हणजे पाणी फिल्टरचं जरी वापरलं तरी हवेनेसुद्धा ते देव किंवा भांडी जे रोजचे आहे ते काळवंडतात. म्हणजे स्टीलची भांडीसुद्धा मी घासून ठेवली आपली रोजच्या वापरातली, तर व्यवस्थित धुवावी पुसावी लागतात, नाहीतर लगेचच त्याला क्षारचे डाग पडतात आणि पांढरी पांढरी दिसायला लागतात. त्याच्यामुळं खूप जास्त भांड्या कुंड्यांची सुद्धा म्हणजे ठेवणीतली भांडी तर पुसल्याशिवाय ऑप्शनच नाही आहे, पुसूनच ठेवावी लागतात. तर देवाचं माझं हा प्रश्न आहे की काय करावं नेमकं, धुवावं की नको द्यावं. आणि देवघर कसं असतं, देवघरात जर देव चकचक चांगले स्वच्छ एकदम चमकते असतील ना पिवळे पिवळे तर छान वाटतं, आपल्यालाही प्रसन्न वाटतं, नाही तर देवपूजा केल्यासारखं वाटत नाही. म्हणून मग मला नेहमी मनात खंत राहते की फक्त पुसूनच ठेवू का, घासून घेतल्यानंतर धुवू नको का, त्याला पाणी लावलं का लगेचच काळे पडतात ते, मग पुसून ठेवावं का. परत मनात असं वाटतं की पारुशे कसे ठेवायचे, पाण्यातून तर काढलेच पाहिजेत. तरी मी धुवून पुसून घेते देवाला, स्वच्छ एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊन कोरडे करूनच ठेवते. पण तरीसुद्धा मग ते असे काळपट काळपट दिसतात ना, ते चांगलं नाही वाटत मला. तर काय करावं तुम्हाला माहिती असेल, म्हणजे काय उपाय असेल तर मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि पितांबरी वापरली वापरावी की नाही वापरावी ते सुद्धा सांगा. समजत नाही मला नेमकं काय करावं, कारण गावाकडं कसं असतं ना आमच्या तिकडं, म्हणजे रोज देव धुतात तरी पण देव असे पिवळे पिवळे दिसतात, चमकतात एकदम. म्हणजे माझ्या आईच्या तिकडे आई वगैरे ते सगळे देव धुवून पुसूनच ठेवतात ते लोकं पण, पण तरी चांगले राहतात आणि छान वाटतं मग मंदिरात प्रसन्न वाटतं देवघरात. तर इथं तसं होत नाही, एकदम काळवंडतात देव. आणि रोजच्या देवपूजेनंतर छोटीशी रांगोळी काढायला मला फार आवडते, मी छोटीशीच काढत असते, जास्त काही मोठी काढत नाही. आणि दारात पण मी पहिली काढायची नेहमी, पण आता नंतर शिवांश झाल्यानंतर मुलं झाल्यानंतर ते बंद केलं, कारण मुलं रांगोळी ठेवत नाही, ते पुसून काढतात. आणि तसंही मुलं व्हायच्या अगोदर भरपूर वेळ असतो आपल्याकडे, म्हणजे आपण रोजच्या रोज करू शकतो तेवढं. मुलं झाल्याच्यानंतर काम वाढतं, पसारा वाढतो, त्याच्यामुळे होत नाही ते. तर असा सगळा पसारा घेऊन बसत बसली होती मी देवपूजेसाठी, कारण व्लॉग पण शूट करायचा होता त्याच्यामुळं. आणि मंदिर तर मी देवघर रोजच्या रोज किंवा दोन दिवसाला मी वरून बाहेरून सगळं पुसून घेते. रोज जरी नाही पुसलं तरी दोन ते तीन दिवसातून पूर्ण जे देवघर आहे ते पुसून घेते, एका ओल्या कोरड्या कपड्याने पुसून घेते व्यवस्थित. आणि देवाचंच मला समजत नाही काय करावं ते, कारण मला एकदम चमकते असे चकचकीत देव हवे आहेत. आणि माझ्या अंगणातनं हे असं मी तुळशी वृंदावन आणलेले आहे. तर हे तुळशी वृंदावन बाहेर अंगणात ठेवलेले आहे मी. आणि व्हाईट कलरचं असल्यामुळं कसं होतं ना, त्याच्यावरती पण धूळ बसते आणि मला धूळ एकदम कुठं अशी दिस दिसलेली सहन होत नाही. घरात असो बाहेर असो दारात असो कुठं लगेचच कापड घेऊन पुसून झाडून धुवून पुसून घ्यावं असं वाटतं, अंगण असो की काही असो मग ते. आणि तुळशी वृंदावनावरती तर चांगलं अजिबातच वाटत नाही पूजा करायच्या आधी. मग तसं तर अंगण जेव्हा धुवून काढते ना तेव्हा हे तुळशी वृंदावनसुद्धा धुवून घेते मी. आणि एकदम छान आहे बरं का हे, मस्त असं तुळशी वृंदावन आहे, दिसायलाही छान दिसतं, स्वच्छही राहतं आणि भारी वाटतं एकदम. मला तर फार आवडलं. तर हे व्हाईट कलरमध्ये घेतल्यामुळे याच्यावर धूळ लगेच दिसते, तर ते पुसून घ्यावं लागतं, म्हणून पूजा करायच्या अगोदर पुसून घेतलं मी. आणि मग नंतर पूजा करून रांगोळी वगैरे काढून घेतली.
तर ही जी तुळस आहे ना ती राम तुळस आहे, म्हणजे ती तांबड्या पानाची जी आहे ती. आणि श दुसरी पण एक तुळस असते, हिरवीगार पानं असतात. तर मी राम तुळस नर्सरीत जाऊन आणली होती, कारण मला इथे आजूबाजूला अशी तुळस कुठं भेटली नाही, म्हणून मग मी नर्सरीतूनच जाऊन घेऊन आली होती. तुळशीसमोर देखील छोटीशी रांगोळी काढते, खूप जास्त मोठं काही करायला वेळ भेटत नाही आणि मुलंही ठेवत नाहीत. आणि घरी क्लासेस ट्युशन असल्यामुळे बाहेरची सुद्धा दहा पंधरा मुलं रोज घरी येतात, तर मग कोणी ना कोणी काहीतरी करत राहतं, त्याच्यामुळं पुसून काढतं, मग त्याच्यापेक्षा नाही काढलेलीच बरी वाटते. म्हणून मग तुळशीपुडी आपली छोटीशी काढून घेते. तसं दारात कोणी नवं जुनं माणूस आलं तर त्याला अंगण काही म्हणतात ना, घराची कळा अंगण सांगते, तसं असतं. आपले अंगण बघूनच आपलं घरात कसं आहे आणि घरातली बाई किती सुगरण आहे, टापटीपणा ठेवते, व्यवस्थित आहे, ते कळून जातं असं म्हणतात, अशी म्हण आहे.
मागे घेतो.
म्हणून मी अंगण नेहमी स्वच्छ आणि साफसुथरं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता हे काढलेले आहेत मी, मी रोज काढत नाही, उगाच तुम्हाला खोटं नाही बोलणार मी व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी की मी श लक्ष्मीचे पावलं वगैरे काढलेले आहेत. मी खरंच मी रोज नाही काढत, पण मी आज काढलेले आहेत. हा तुळशी पुढं रांगोळी काढते, देवासमोर रांगोळी काढते. आणि ही लक्ष्मीची पावलं जी आहेत ना ती मी रेडीमेडच आणून चिपकवलेली होती, पण ती सुद्धा शिवांशने काढून टाकली. काय करावं आता, मुलं लहान आहेत तर सगळ्या गोष्टी नाही होत ना, म्हणजे मनासारख्या करता नाही येत आपल्याला. तर तशीच पावलं मी अजून एकदा आणून चिटकवून घेणार आहे, कारण ही पावलंही तुम्हाला मी सांगते दुपारपर्यंत सुद्धा ठेवणार नाहीत, येता जाता पुसूनच काढणार आहेत. पण म्हटलं आता व्लॉग घेत आहे आणि तुळशीची पूजा वगैरे दाखवली तर काढून घेते अशी छानशी. तर अगोदर काढायचे पण आता नाही काढत मी, कारण हा शिवांश माझा आरवीने एवढा त्रास नाही दिला, पण शिवांश अजिबात रांगोळी वगैरे असं काही ठेवत नाही, त्याने खूपच जास्त म्हणजे विचित्र आहे तो, म्हणून मी शक्यतो या नादालाच लागत नाही. तर पण छान वाटतं, हं मस्त वाटतं. माझी मुलं थोडीशी मोठी होतील ना अजून एक दोन वर्षांनी तर मी काढणार आहे. हा बघतच बसलेला आहे मम्मी काय करते, म्हणजे शक्यतो हा बघा आता एका तासातही काम करूनच टाकणार आहे तो. पण बघा भारी वाटते, असं मस्त वाटते अंगणात तुळशीची तुळशीची पूजा आणि लक्ष्मीची पावलं वगैरे, आपल्या मनाला प्रसन्न वाटतं. कोणाचं काही का असताना कोणाला दाखवण्यासाठी नाही, पण आपल्याला छान वाटतं म्हणून हे करायला पाहिजे. तर चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.